नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय हा October हीटच्या संदर्भातला आहे, ज्याला शरद ऋतू असं म्हटलं जातं. आता ह्या शरद ऋतूमध्ये आपल्या सगळ्यांच्याच शरीरामध्ये पित्ताचा प्रकोप झालेला असतो किंवा पित्त खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं. यालाच आयुर्वेदाने पित्ताचा प्रकोप होणं असं म्हटलेलं आहे. तर आता या शरद ऋतूमध्ये किंवा October हीटमध्ये आपल्या शरीरामध्ये पित्त का मोठ्या प्रमाणात वाढतं, तसंच ते वाढल्यानंतर आपल्याला काय काय त्रास होऊ शकतो, तसंच ते वाढू नये, पित्त संतुलित राहावं किंवा पित्ताचा त्रास आपल्याला होऊ नये यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक सांगायचं की आपले हे जे व्हिडिओज आहेत हे आता नवनवीन लोकांपर्यंत, नवनवीन व्ह्युअर्सपर्यंत पोहोचत आहेत, परंतु त्यातल्या बऱ्याचशा लोकांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे. त्यामुळे जर तुम्हीसुद्धा त्यामध्ये असाल तर आत्ता लगेच इथे चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचं नोटिफिकेशन, त्याचा मेसेज तुम्हाला येईल. तर सगळ्यात आधी हे समजून घेऊयात की शरद ऋतूमध्ये असं काय घडतं की आपल्या शरीरामध्ये पित्त वाढतं. आता इथे पित्त तर आपल्याला ज्यांना पित्ताचा त्रास आहे किंवा पित्त प्रकृती आहे त्यांना कुठल्याही महिन्यात कधीही शरीरामध्ये पित्त वाढू शकतं, परंतु इथे शरद ऋतूमध्ये स्पेसिफिकली आपल्या सगळ्यांच्याच शरीरातलं पित्त वाढतं. नुसतंच वाढतं नाही तर आयुर्वेदाने त्याला पित्ताचा प्रकोप होतो असा शब्द वापरलेला आहे. आता ज्या अर्थी पित्ताचा प्रकोप होतो असा शब्द वापरलेला आहे त्या अर्थी इथे पित्त एका साध्या सरळ भाषेत सांगायचं तर उतू जातं अशी ही वेळ असते किंवा असा हा काळ असतो. तर असं का होतं? तर बघा, शरद ऋतूच्या आधी वर्षा ऋतू सुरू असतो, म्हणजे पावसाळा सुरू असतो. आता ह्या ऋतूमध्ये म्हणजे वर्षा ऋतूमध्ये सगळा जो निसर्ग आहे ह्या निसर्गामध्ये अम्लरस वाढीला लागलेला असतो, म्हणजे आंबट रसाचं प्राधान्य निसर्गामध्ये असतं. सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या अर्ध्या कच्च्या अशा स्वरूपाच्या असतात. तसंच ह्या वर्षा ऋतूमध्ये काळाचा परिणाम म्हणून आपला जो अग्नी असतो तो मंद झालेला असतो, म्हणजे आपली जी पचनशक्ती आहे ती मंद झालेली असते आणि म्हणूनच या ऋतूमध्ये उपवास पण खूप येतात किंवा करायला सांगितले जातात. इथे एक गोष्ट असते की पावसाळा सुरू असला, पित्त अग्नी जरी मंद असला तरी बाहेर मात्र वातावरण थंड असतं आणि या थंड वातावरणाचा परिणाम म्हणून शरीरामध्ये पित्त साचतं, पण त्याचा प्रकोप होत नाही, म्हणजे ते पित्त उतू जात नाही, विशिष्ट मर्यादेच्या बाहेर वाढत नाही. पण पुढे जेव्हा शरद ऋतू येतो, शरद ऋतू येतो म्हणजे नेमकं काय होतं तर इथे पावसाळा तर संपलेला असतो, त्यामुळं आकाश जे असतं ते अगदी निरभ्र झालेलं असतं, सूर्यकिरणं आपला प्रभाव दाखवायला सुरुवात त्यांनी केलेली असते, पण थंडी पडलेली नसते. थंडी पडणार आहे पण ती दिवाळीनंतर पडणार आहे आणि आता पावसाळा तर संपलेला आहे. असा हा जो मधला काळ आहे ज्याला October heat म्हटलं जातं किंवा शरद ऋतू म्हटलं जातं, हा साधारणपणे 2 महिन्याचा हा जो काळ आहे या काळामध्ये आपल्या शरीरात जे वर्षा ऋतूमध्ये साचलेलं पित्त आहे त्याचा प्रकोप होतो किंवा ते पित्त उतू जातं, ते पित्त अति मोठ्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये वाढतं आणि त्रास द्यायला सुरुवात करतं. आता शरद ऋतूमध्ये हे जे वाढलेलं पित्त आहे हे काय काय त्रास देऊ शकतं, तर बघा, हे वाढलेलं पित्त फक्त उलट्या किंवा जुलाब करील असं नाही, कारण हे पित्त उष्ण आणि तीक्ष्ण गुणाने वाढलेलं आहे आणि म्हणूनच ह्या पित्तामुळे विशेषतः डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. म्हणजे जे मायग्रेनचे पेशंट असतील किंवा अर्धशिशीचे जे पेशंट्स आहेत त्यांच्यामध्ये डोकेदुखीचा त्रास त्यांना होऊ शकतो किंवा इतरही सर्वांनाच कुठेतरी पित्त वाढल्यामुळे डोकं दुखणं असा त्रास होऊ शकतो. तसंच काही लोकांमध्ये इथे डोळ्यांची आग होणं किंवा डोळे येणं किंवा डोळे लाल होणं अशा प्रकारचा त्राससुद्धा होऊ शकतो. हा त्राससुद्धा पित्त वाढल्याचाच त्रास आहे, हे लक्षात ठेवा. तसंच वारंवार तोंड येणाऱ्यांना जर आता तोंड येणं बंद झालं असेल तर ह्या ऋतूमध्ये हमखास पुन्हा तोंड येण्याची जी सायकल आहे ती सुरू होते. म्हणजे तोंड येणं ही शरीरातलं उष्णता वाढलेली आहे, पित्त वाढलेले आहे याचं निदर्शक आहे आणि विशेषतः ते शरद ऋतूमध्ये अधिक मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतं. किंवा घसा सुजणं, घशाला आतून सूज येणं, त्याच्यामुळे पित्ताचा खोकला सुरू होणं अशा प्रकारचा त्राससुद्धा होऊ शकतो. तसंच पित्तामुळे होणारे जे त्वचा विकार आहेत ते सुद्धा आपल्याला होऊ शकतात. इथे मग जिथे जिथे आग होणारे जे त्वचा विकार आहेत ते सगळ्या प्रकारचे त्वचा विकार, मग त्याच्यात नागिन असेल किंवा अजून काही त्वचा विकार असतील, हे सगळ्या प्रकारचे जे पित्तामुळे त्वचा विकार किंवा शरीरामध्ये उष्णता वाढल्यामुळे जे त्वचा विकार होतात हे सगळे त्वचा विकार आपल्याला ह्या शरद ऋतूमध्ये होऊ शकतात किंवा शरद ऋतूमधलं पित्त वाढल्यामुळे पुढे सुद्धा होऊ शकतात. तसंच ज्यांच्या चेहऱ्यावरती वांगांचे डाग आहेत हे वांगांचे डागसुद्धा या काळामध्ये जसं उन्हाळ्यात वाढतात तसं शरद ऋतूमध्ये हे वांगांचे डाग नुसतेच म्हणजे फक्त डार्क होतात असं नाही, तर जनरली असं दिसतं की हे वांगांचे डाग आकारमानाने सुद्धा शरद ऋतूमध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढतात. याचं कारण हे जे उष्ण आणि तीक्ष्ण गुणाने वाढलेलं पित्त आहे ते वांगांना गती देतं किंवा वांगांमध्ये वाढ निर्माण करतं. तसंच जर तुम्हाला पिंपल्सचा काही त्रास असेल तर इथे काळजी घेतली पाहिजे, कारण ह्या ऋतूमध्ये तरुण वयामध्ये जे मुलं मुली असतील त्यांच्यामध्ये विशेषतः पिंपल्स येण्याचं किंवा चेहऱ्यावरती पुरळ येण्याचं, डॅन्ड्रफचा त्रास होण्याचं जे प्रमाण आहे हे सुद्धा या ऋतूमध्ये वाढलेलं आपल्याला दिसतं. तसंच ज्यांना शीतपित्ताचा त्रास आहे, आता शीतपित्ताचा त्रास वास्तविक पावसाळ्यामध्ये म्हणजे वर्षा ऋतूपासून सुरू झालेला असतो, म्हणजे अंगावरती गांधी उठणं आणि त्यांना प्रचंड खाज येणं हा त्रास असतो. तर हा त्राससुद्धा शरद ऋतूमध्ये तसाच कंटिन्यू राहू शकतो, कारण पित्त कमी झालेलं नाही आहे, त्यामुळे हा त्रास तसाच कंटिन्यू पुढे राहणार आहे. तसंच जर तुम्हाला चक्कर येणं किंवा भोवळ येणं असा काही त्रास असेल तर ह्या त्रासामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते किंवा जर तुमच्या शरीरातलं पित्त वाढलं तर हा त्रास आपल्याला होऊ शकतो. तसंच हातापायाची आग होणं, हातापायाचे तळवे गरम होणं, माथ्याची आग होणं अशा प्रकारचा उष्णतेचा त्रास हा सुद्धा आपल्याला पित्त वाढल्यामुळे या शरद ऋतूमध्ये होऊ शकतो. तसंच जर शरद ऋतूमध्ये हे पित्त शरीराच्या बाहेर नाही गेलं तर त्याचा त्रास आपल्याला वर्षभरात पुढे कधीही होऊ शकतो.
तर आता हे झालं काय काय त्रास होऊ शकतो. तर आता हा त्रास होऊ नये किंवा हे शरद ऋतूमधलं पित्त शरीरात वाढूच नये किंवा जर वाढलं तर ते कसं बाहेर जावं यासाठी काय काय करायचं आहे. तर बघा, आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की ह्या ऋतूमध्ये घृतपान हे खूप महत्त्वाचं आहे. घृतपान म्हणजे काय, तर तूप खाणं. विशेषतः ज्यांना खूप पित्ताचा त्रास असेल किंवा ज्यांची पित्त प्रकृती, खरं तर तूप खाणं हे काही सीझनल नाही आहे. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक रसायन म्हणून आपण रोजच सकाळी रिकाम्या पोटी एक कपभर दूध आणि 2 चमचे तूप हे घेतलं पाहिजे. शरद ऋतूमध्ये तर ते आवर्जून घेतलंच पाहिजे. आता तूप काय करतं, तर आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की तूप हे पित्ताचं परम औषध आहे. परम म्हणजे श्रेष्ठ औषध आहे. म्हणजे तुपा म्हणजे जे पित्त वाढतंय ह्या पित्त वाढीसाठी बाकीची जी काही औषधं असतील ही औषधं त्याच्या खालची औषधं आहेत. सगळ्यात वरचं औषध कुठलं असेल तर ते म्हणजे तूप आहे. गाईचं तूप विशेषतः जर वापरलं तर पित्तासाठी ते परम औषध सांगितलेले आहे. तसंच शरद ऋतूच्या अनुषंगाने आयुर्वेद असं सांगतोय की इथे नुसतंच तूप नाही तर कडू रसाने सिद्ध केलेलं तूप घ्यायला सांगितलेलं आहे. मग जर ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवून किंवा त्यांच्या सल्ल्याने जी कडू रसाने सिद्ध केलेली तुपं मिळतात तर ती सुद्धा जर घेतली तर निश्चितपणे हे जे काही त्रास आत्ता मी सांगितले किंवा पित्ताचे जे काही त्रास सांगितले हे आपल्याला होणार नाहीत. तसंच शरद ऋतूच्या चर्येमध्ये आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की इथे शीतल आणि लघु अन्नपान करावं. शीतल म्हणजे थंड आणि लघु म्हणजे पचायला जड नाही, पचायला हलकं आहे, जे सहजतेने पचू शकेल असं अन्नपान करायचं आहे. इथे लघु अन्नपान का करायला सांगितलेलं आहे, कारण आता नुकताच कुठे वर्षा ऋतू संपलेला आहे, म्हणजे अग्निमांद्य आता हळूहळू हळूहळू आपला अग्नी जो आहे तो प्रज्वलित होणार आहे. अग्निमांद्य अजून पूर्णपणे गेलेलं नाही आहे. जसं जसं थंडीकडे काळ जाईल, दिवाळीकडे आपण जाऊ, तसं तसं आपला अग्नी वाढत जाणार आहे. परंतु आत्ता मात्र सध्या अग्निमंद नसला तरीसुद्धा अग्नी पूर्ण अंशाने प्रज्वलित झालेला नाही आहे. थोडक्यात आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ती पूर्ण अंशाने कार्यान्वित झालेली व्यवस्थित नाही आहे. त्यामुळे अजीर्ण होण्याची आणि त्यातून परत पित्त वाढण्याची शक्यता आहे. म्हणून या ठिकाणी लघु अन्नपान हे आवर्जून सांगितलेलं आहे. म्हणजे असा आहार ठेवायचा आहे ह्या शरद ऋतूमध्ये की जो आहार सहजतेने पचेल, तसंच तो आहार हा त्याच्या वीर्याने किंवा त्याच्या प्रकृतीतः तो थंड असला पाहिजे, शीतल असला पाहिजे, तो गरम उष्ण असता कामा नये, कारण मग त्याने पित्त वाढणार आहे परत. आता याच्यामध्ये विशेषतः 3 रस घ्यायला सांगितलेले आहेत, ते असे की गोड रस म्हणजे स्वादू म्हणजे गोड रस, कषाय रस म्हणजे तुरट रस आणि तिक्त म्हणजे कडू रस, या रसांचा जास्त प्रमाणात वापर करायला सांगितलेला आहे. आणि कटू म्हणजे तिखट आणि जो खारट रस आहे हा कमी ठेवायला सांगितलेला आहे. त्यामुळे आता समजा कषाय रसाचं घ्यायचं असेल तर काय घ्यायचं, तर मध हा कषाय रस आहे, म्हणजे त्याचा अनुरस जो आहे तो कषाय सांगितलेला आहे, तो गोडसुद्धा आहे आणि कषायसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही ह्या ऋतूमध्ये आवर्जून एक चमचाभर मध घेऊ शकता. तसंच मनुके हे या ऋतूमध्ये आयडियल सांगितलेले, तसेही आयुर्वेदाने द्राक्षा किंवा मनुका हे फलोत्तमा सांगितलेले, म्हणजे उत्तम फळ सांगितलेले. मनुक्यांचा एक विशेष बेनिफिट आहे की मनुके गोडसुद्धा आहेत, त्याच्यामुळे त्याने पित्तही कमी होतं, तसंच ते पोट साफ करणारे सुद्धा आहेत, त्याच्यामुळे पोट साफ झाल्याने शरीरात वाढलेली जी काही उष्णता असेल, पित्त असेल तर ते सुद्धा निघून जातं. त्यामुळे शरद ऋतूमध्ये विशेषत्वाने मध आणि मनुके खायला आयुर्वेदाने सांगितले. आता ह्याच शरद ऋतुचर्येमध्ये पुढे आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की इथे आवर्जून शीतल जलपान करायला सांगितलेलं आहे. आता इथे शीतल जलपान करा असा आवर्जून उल्लेख आलेला आहे. आता याचं कारण असं आहे की बघा, उन्हाळ्यामध्ये आपण थंड पाणी म्हणजे माठातलं पाणी पितो, आवर्जून घेतो. पण होतं काय की पुढे पावसाळा येतो आणि एकदा पावसाळा सुरू झाला, सगळं वातावरण गार झालं की आपण मग माठातलं पाणी पिणं बंद करतो, ते योग्यही आहे. परंतु जेव्हा आता पुन्हा शरद ऋतू सुरू होतोय आणि आता पुढे थंडी येणार आहे, बऱ्याचदा असं होतं की आता पुढे थंडीच येणार आहे किंवा थंडीचाच काळ सुरू होणार आहे, तर माठ परत काढला जात नाही. माठ काढला जातो तो डायरेक्ट मार्च एप्रिल महिन्यामध्येच. त्यामुळे हा मधला जो काळ आहे या काळामध्ये आपण जे आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की शीतल जलपान केलं पाहिजे, हे कुठेतरी करणं शक्य होत नाही. तर मी इथं आवर्जून असं सांगेल की जो माठ तुम्ही पावसाळ्यामध्ये ठेवून दिलेला आहे बाजूला, तो ह्या 2 महिन्यांसाठी किंवा October हीटसाठी, शरद ऋतूसाठी पुन्हा काढायचा आहे आणि पुन्हा ह्या माठातलं किंवा कोऱ्या माठातलं पाणी प्यायला सुरुवात करा. कारण उन्हाळ्यामध्ये जेवढं थंड पाण्याची आवश्यकता होती त्याच्याही पेक्षा जास्त आवश्यकता इथे शरद ऋतूमध्ये थंड पाण्याची किंवा शीतल जलपानाची आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या 2 महिन्यांमध्ये शरद ऋतूमध्ये आवर्जून आपण माठातलं पाणी, थंड पाणी पिलं पाहिजे असं आयुर्वेद सांगतोय. तसंच आयुर्वेदाने अजून एक चिकित्सा सांगितलेली आहे जी खरं तर खूप छान आहे, ती म्हणजे पुष्पमाला धारण. म्हणजे काय, तर जी ऋतुपरत्वे जी फुलं उमलत आहेत, आता शरद ऋतूमध्ये जर तुम्ही बघितलं तर फुलंसुद्धा खूप सुंदर पद्धतीने उगवलेली दिसतात, उमललेली दिसतात. तर ह्या ऋतुचर्येचा पार्ट म्हणून आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की इथे पुष्पमाला म्हणजे फुलांच्या माळा धारण करायला सांगितलेलं आहे. मग आता लिटरली काय आपण फुलांच्या हार घालून बसायचं आहे का, तर नाही. तर इथे जर स्त्रियांच्या बाबतीत जिथे शक्य आहे तिथे त्या डोक्यामध्ये मग मोगऱ्याचा गजरा असेल किंवा गुलाबाची फुलं माळणं असेल हे करू शकता. याचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पित्त शांतीसाठी किंवा पित्ताचा प्रकोप दूर करण्यासाठी मदत होत असते. कारण जो सुगंध सांगितलेला आहे हा सुगंध हा पित्तशामक सांगितलेला आहे. तसंच त्याचा परिणाम डायरेक्ट आपल्या मज्जाधातूवरती होत असतो आणि मज्जाधातू आणि पित्त यांचा संबंध सांगितलेला आहे. तर आता तुम्ही इथं असं विचाराल की मग आर्टिफिशियल जे परफ्यूम किंवा सेंट आहे ते नाही चालणार का? तर खरं तर नाही चालणार, कारण जे नैसर्गिक गंध किंवा जे नैसर्गिक सुगंध आहे तेच पित्तशामक आहे. त्यामुळे जर आपल्याला पित्तशमन किंवा पित्त कमी करणं हे अपेक्षित असेल तर इथे नैसर्गिक गंध किंवा नैसर्गिक सुगंधच वापरले पाहिजेत. तसंच पुढे आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की वाळा असेल किंवा चंदन असेल यांचे जे थंडगार लेप आहेत, विशेषतः कपाळावर लेप घालणं किंवा चेहऱ्यावरती लेप करणं किंवा जिथे कुठे तुम्हाला उष्णता जाणवत असेल तिथे ह्या वाळ्याचा चंदनाचा लेप करणं हे सुद्धा या शरद ऋतूमध्ये करा असं आवर्जून सांगितलेलं आहे. तसंच हे वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी अजून एक खूप सुंदर असा उपाय पुढे ऋतुचर्येत सांगितलेला आहे. तो उपाय असा आहे की चंद्रकिरणांचा आस्वाद घ्यावा किंवा चंद्रकिरणांमध्ये बसावं. ह्या चंद्रकिरणांमुळे सुद्धा तुमच्या शरीरातली जी अतिरिक्त heat, अतिरिक्त उष्णता, अतिरिक्त पित्त आहे हे कमी होत असतं. त्यामुळे तो उपायसुद्धा आपण करू शकतो. बघा, शरद ऋतूमध्येच बरोबर कोजागिरी पौर्णिमा आलेली असते. ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पित्तशामक असं जे दिवशी म्हणण्यापेक्षा कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जे पित्तशामक असं जे दूध आहे हे दूध चंद्राच्या किरणांमध्ये ते तापवलं जातं किंवा चंद्राच्या किरणांचं त्याच्यामध्ये प्रतिबिंब चंद्राचं घेतलं जातं आणि हे दूध प्यायला सांगितलेलं आहे. तर इथे दोन्ही अर्थाने म्हणजे दूधही पित्तशामक आहे, तसंच हे जे चंद्रकिरण आहेत तर हे सुद्धा पित्तशामक असतात. आणि म्हणूनच आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की शरद ऋतूमध्ये आवर्जून चंद्राच्या प्रकाशात थोडंसं फिरावं किंवा थोडंसं बसावं, ही सुद्धा पित्त कमी करण्यासाठी एक ट्रीटमेंट आहे असं आयुर्वेद सांगतोय. बाकी खाण्याच्या पदार्थांमध्ये मग गहू असतील, जव असतील, मूग असतील, आवळा असेल, साखर असेल, हे सुद्धा स्पेसिफिकली खायला सांगितलेले आहे. याने सुद्धा शरीरातलं पित्त कमी होतं. इथे साखर घेताना ती खडी साखर घेतली पाहिजे. आता आवळा घेताना ह्या ऋतूतला आवळा न घेता मागच्या ऋतूमध्ये जो पक्व आवळा आहे त्याची जर आवळकंठी असेल, आवळा कँडी असेल तर ती घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा हे पदार्थ वापरून सुद्धा आपण आपल्या शरीरातलं जे पित्त आहे वाढलेलं ते कमी करू शकतो. तसंच ट्रीटमेंटचा भाग म्हणून इथे आयुर्वेदाने असं सांगितले की ह्या ऋतूमध्ये आवर्जून विरेचन करून घ्यावं. विरेचन ही पंचकर्मातली एक प्रोसिजर आहे. तसंच रक्तमोक्षण करून घ्यावं. रक्तमोक्षण हे सुद्धा पंचकर्माच्या अंतर्गत येतं. तर हे कसं करायचं काय हे तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांना, डॉक्टरांना जर तुम्ही विचारलं तर ते तुम्हाला सहजपणे मार्गदर्शन करू शकतील. इथे विरेचन आणि रक्तमोक्षण ही दोन्हीही पंचकर्मातली जी कर्म आहेत ती आवर्जून शरद ऋतूमध्ये करायला सांगितलेली आहेत. तसंच जर अगदी विरेचन शक्य होत नसेल तर निदान आपलं पोट साफ राहील यासाठी आवर्जून प्रयत्न करावेत. मग त्यासाठी त्रिफळा चूर्ण, एरंड तेल जे काही असेल ते घेणं असेल, पण ह्या ऋतूमध्ये पोट साफ होणं आणि पित्त शरीराच्या बाहेर निघून जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर आता हे झालं काय काय करायचं किंवा काय काय खायचं, काय करू नये किंवा काय टाळावं या संदर्भात काही सांगितलेलं आहे का? तर त्या संदर्भात सुद्धा आयुर्वेदामध्ये दिनचर्येमध्ये ऋतुचर्येमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. तर शरद ऋतूच्या ऋतुचर्येत असं सांगितलेलं आहे की अगदी तृप्ती येईपर्यंत म्हणजे अगदी भरपेट आकंठ भोजन करू नये असं सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर भुकेपेक्षा दोन घास कमी खायचे जेणेकरून अजीर्ण होणार नाही, कारण एकदा अजीर्ण झालं की पित्त परत वाढणार आहे, त्यामुळे अजीर्ण होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि याच्यासाठीच तृप्तीपर्यंत म्हणजे अगदी खूप भरपेट भोजन करायचं नाही आहे, भुकेपेक्षा दोन घास कमी खा असं या ऋतूमध्ये सांगितलेलं आहे. तसंच इथे दिवा स्वाप म्हणजे काय, तर दुपारी झोपणं किंवा दिवसा झोपणं, विशेषतः जेवण करून लगेच दिवसा झोपणं हे सुद्धा टाळायला सांगितलेलं आहे. तसंच ज्यांना मद्यपान करण्याची सवय यांनी सुद्धा इथे खूप काळजी घेतली पाहिजे, कारण आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की मद्य हे खूप तीक्ष्ण असतं, त्यामुळे मद्यपानाचे जे काही त्रास असतात हे ह्या ऋतूमध्ये वाढू शकतात. तसंही मद्यपान करणं हे आयुर्वेदाने निषिद्ध सांगितलेले आहे, परंतु जे रेग्युलरली मद्यपान करतातच आहेत तर त्यांच्यासाठी शरद ऋतूमध्ये मात्र विशेष काळजी घ्यायची. त्यांनी शरद ऋतूमध्ये तरी निदान मद्यपान करू नये असं आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेले आहे. तसंच ह्या ऋतूमध्ये काही पदार्थ टाळावेत, याच्यामध्ये दही हे आवर्जून सांगितलेले आहे की दही खाऊ नये, कारण दही हे उष्णवीर्य आहे, त्याने शरीरातली उष्णता वाढू शकते, त्यामुळे शरद ऋतूमध्ये दही खाणं टाळावं. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे जे क्षारयुक्त पदार्थ आहेत हे सुद्धा टाळले पाहिजेत. मग याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण जे काही पापड असतील किंवा वेफर्स असतील किंवा ज्याच्यामध्ये मीठ जास्त प्रमाणात पडतं, मग लोणचं असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस हल्ली खाल्ले जातात, तर हे पदार्थसुद्धा टाळले पाहिजे, कारण त्याच्यामध्ये क्षार खूप जास्त प्रमाणात आहे. तसंच जर तुम्ही कच्चं तेल खात असाल, विशेषतः वात प्रकृतीच्या व्यक्तींनी, तर इथे शरद ऋतूमध्ये मात्र असं कच्चं तेल खाणं किंवा तेलाचा जास्त वापर करणं हे टाळलं पाहिजे. इथे प्रामुख्याने तुपाचा वापर करायला सांगितलं आहे, त्यामुळे तेलाचा जो आपला वापर आहे तो ह्या ऋतूमध्ये आपण कमी केला तर जास्त चांगलं. तसंच उन्हात जाणं जर होत असेल तर ते सुद्धा टाळायला सांगितलेलं आहे. जिथे जिथे शक्य असेल तिथे तिथे तुम्ही उन्हाचा जो म्हणजे, कारण आता उन्हाचा जर तुम्ही तुमच्या शरीरावरती परिणाम होऊ दिला तर तुमच्या शरीरामध्ये जे ऑलरेडी पित्त साचलेलंच आहे, तर हे साचलेलं पित्त फक्त ह्या तीक्ष्ण आणि उष्ण अशा उन्हाच्या किंवा सूर्याच्या किरणांचीच वाट पाहत बसलेलं असतं. त्यामुळे जर खूप उन्हात जाणं झालं तर निश्चितपणे पित्त प्रकोप होतो आणि म्हणूनच आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जर गरज नसेल तिथे उन्हात जाणंसुद्धा टाळलं पाहिजे. तर मित्रांनो, ही होती October हीटपासून कसं वाचायचं याविषयी किंवा शरद ऋतूमध्ये जे आपल्या शरीरामध्ये पित्त वाढणार आहे, नव्हे पित्ताचा प्रकोप होणार आहे, यापासून स्वतःच्या शरीराचं रक्षण कसं करायचं यासाठीचं जे मार्गदर्शन शरद ऋतुचर्येमध्ये आलेलं आहे ते आज आपण बघितलं. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. तसंच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आत्ता लगेच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.